हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ आहे होळीचा, म्हणजे आज आहे होळी. तर आज तुम्हाला सर्वांना माझ्याकडून हॅप्पी होळी. तर आता चालू आहे माझी पुरणाच्या पोळीची तयारी. तर तुम्ही म्हणत असाल का मी पुरणाची पोळी बनवते पण कढईत कशी काय, तर कढईत मी पुरणाची पोळी नाही बनवत आहे. मी कढईमध्ये पुऱ्या तळते, कारण इशूला आणि शौर्याला पुरणपोळी नाही आवडत. तर पुरणपोळी फक्त इशूच्या पप्पाला, मला आणि नैवेद्याकरता लागणार आहे, कारण आपला सण आहे होळीचा आणि होळीच्या दिवशी आपण पुरणाची पोळी ही बनवतोच. होळी रे होळी रे होळी पुरणाची पोळी ही एक म्हण पण आहे. तर कसं आहे, होळीच्या दिवशी पुरणपोळी नाही केली तर गोष्टच काय. तर मी विचार केला का आज पुरणपोळी बनवते, पण मुलांना नव्हती आवडत, मग त्यांच्यासाठी थोडीशी पुऱ्या काढणार आहे आणि बटाट्याची भाजी बनवली. तर पुरणाची पोळी मी आता भरते बघा, त्याला कसं मी पद्धतीने भरते. तर मी आता गव्हाच्या पिठाचे बनवते पुरणपोळ्या. तुम्ही म्हणाल का गव्हाच्या पिठाच्या का मी सांगते, तर मी तुम्हाला सांगते, कारण मी माझ्या वे चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे पुरणपोळी रेसिपीचा. तर मी मैद्याची पुरणपोळी बनवली होती, कारण कोकणामध्ये पद्धत आहे का कोकणामध्ये मैद्याचीच पुरणपोळी बनवतात. तर मी तिकडे गेले का मग मैद्याची बनवते आणि अशी आज मी गव्हाची गव्हाच्या पिठाची बनवणार आहे. तर गव्हाच्या पिठाची पुरणपोळी शक्यतो कोणाला नाही जमत, पण मला सवय तर मला जमते. मी आग आग एकदाच दोन तीन उंडे घेते भरून आणि मग नंतर लाटते, म्हणजे पटकन होतं. आणि मला जास्त नव्हत्या करायच्या, पाच सात करायच्या होत्या. त्याच्यात इशूची तयारी झाली आहे, तर खाली होळीची तयारी करायला लागले. तर इशू मेकअप करून आली, मला म्हणते केस वगैरे बांधून दे मम्मी, खाली होळीची तयारी करायला लागलेत पोरं. तर आता कसं पहिल्यासारखे लाकडं वगैरे काही भेटत नाही पेटवायला होळीमध्ये, तर मुलांनी इकडनं तिकडनं प्लाउड गोळा केला, काही लाकडं थोडंफार गोळा केले, काही इथे गौऱ्या वगैरे आणल्यात, जसं की शेणाचे जे असतात त्या उपले, तुम्ही काय म्हणता काय माहिती, आम्ही गौऱ्या म्हणतो शेणाच्या, त्या आणल्या. आणि इकडनं तिकडनं गौशाळा आहे तिथनं आणल्यात त्यांनी, विकत आणल्या का काय माहिती नाही मला पण. आणि होळी तयार करताय, तर कॉलनीमध्ये छोटीशी होळी करणार आहेत, तर खाली तयारी चालू आहे. मी तुम्हाला दाखवते आता खाली तयारी कशी चालू आहे ती. तर इशू मला सारखी सारखी म्हणते मम्मी केस बांध, मम्मी हे कर, मम्मी ते कर. मेकअप करायचा होता तिला, लय मेकअपची हौस आहे. आणि इथं मी पोळी टाकली तव्यावर ते नैवेद्याची छोटीशी, आणि तो दादू खालना आला, मला म्हणतो ताई तुमच्याकडे रांगोळी का, रांगोळी होळीजवळ काढा थोडीशी. तर मला का सांगत होता, कारण मी तिसऱ्या तिसऱ्या मजल्यावर आहे म्हणून मला सांगत होता, कारण खाली सगळे आहेत, जेवढं पण लेडीज आहेत तेवढ्या त्याच्यामध्ये एक दोनच मराठी लोकं आहेत, बाकी सगळे भैये यू पीचे आहेत. त्यांना काय आपली म्हणजे होळीची बद्दल एवढी काही माहिती नाही आहे, रांगोळी वगैरे काढायची वाटतं, त्याच्यामुळे तो मला विचारायला आला. तर मी म्हटलं मी पोळ्या वगैरे बनवते, नंतर येते खाली. तर इथं मी आले लगेच माझ्या पाठीवरती इशू पण आली का मग मी ते झाल्यावरती माझे केस वगैरे बांधून दे, नंतर खाली रांगोळी काढायला जा, मी पण येणार आहे. तर आता मी तुम्हाला खाली दाखवते कशी चालू आहे तयारी.
तर ही बघा अशी केली आहे पोरांनी छोटीशी होळी आणि जेवढे उभे तिथं पोरं कॉलनीमधले आहेत. तर आणि ही जे शेजारी पाजारी मुलं खेळतायत ते सगळे यू पी बिहारचे, त्यांना वाटतं काय करता ही असे. तर मुलं मला विचारतात सारखे सारखे मी रांगोळी काढायला गेल्यावरती का आंटी ये क्या कर रही है, आंटी ये क्या है. तर मी त्यांना सांगत होते का बाबा देवाचं आहे, होळी आहे. आणि आता मी पुरणाच्या पोळ्या वगैरे बनवून घेते, नैवेद्य पण रेडी झाला आहे आणि मग खाली जाऊन रांगोळी काढून येणार आहे होळीजवळ. तर आता तो आला होता माझ्याकडे सुई घ्यायला, कारण हार बनवाय हार बनवलेला आहे पण त्याला सुई कशाला लागते काय माहिती. तर म्हटलं दिली मी इशूला, काय शोधत होते सापडतच नव्हती. मग आपण बोललो काय आता आपण नाही करणार मग कसं हे ना. तर मग दिली मी सुई वगैरे आणि इथं परत पुरणाच्या पोळ्या बनवायला आली. खूप गडबड असते सणाच्या दिवशी पाठीशी, मुलं पण लहान असल्यावर तर खूपच टेन्शन असतं. तर आता मी पुरणपोळ्या लाटून घेते आणि इकडे एक बाजूला पुऱ्या पण तळते आणि मग नंतर मला खाली पूजा करायला जायचं आहे. तर पूजा वगैरे करताना मी काही व्हिडिओ केलेला नाही आहे, कारण इशू मोबाईलवरती विसरून आली होती मी पण. तर आणि खूप भरपूर अशी गर्दी होती त्याच्यामुळे नव्हती गेली. मग नंतर वरती आल्यावरती मी पाया वगैरे पडून वरती आली पूजा करून, तेव्हा मी दाखवले थोडंसं व्हिडिओ होळीचा, कशी होळी वगैरे आमच्याकडे केली ती. तर इथं व्हिडिओ तुम्ही न स्किप करता जर बघितला तर तुम्हाला कळेलच का किती मोठी अशी होळी आमच्याकडे पेटवली होती. तर इथं इशूची केस विचरायची आणि इशूला खूप घाई झाली जायची, कारण इशूची मैत्रिणी वगैरे खाली आहेत. मग तिला जायची घाई झाली, म्हणले मम्मी चिमटा तरी लावून दे केसांना. तर आता तिच्या केसांना चिम चिमटा लावून देते म्हणजे ती पण खाली जाईल. आणि मी माझं काम आवरूनच जाणार आहे खाली, कारण एकदाचं काम झालं का मग माणूस कसं निवांत सगळं करू शकतो आरामात पूजा वगैरे. तर इथं पुरणपोळ्या वगैरे झाल्यात माझ्या, चार पाचच पुरणपोळ्या बनवायचे. आणि इशू मला बोलत होती तर मी तर सांगितलं का थांब मला छोटासा व्हिडिओ पण हे करून घेते, नंतर तुझे केस पण विचरून देते.
तर आता पुरणपोळी झाल्यानंतर मला खाली जाऊन रांगोळी काढून यायची, त्याच्यानंतर स्वतःचे केस वगैरे विचरायचे आणि मग करणार आहे मी पूजा. म्हणजे घरामधली पण पूजा राहिली अजून आणि नंतर म्हणजे होळीची पण पूजा राहिली आहे. तर स्वयंपाक झाला का तोंडात पाय धुवून एकदाची पूजा वगैरे केली का खाली जाऊन होलिका माताची पूजा करून यायची आणि मग नंतर जेवण वगैरे करायचं. तर शेजारी पाजारी म्हणजे माझे शेजारी एक आहे मावशी जी मराठी आहे, त्यांना पण ते पण होळीची पूजा करतात. त्यांच्याच मुलांनी होळी वगैरे उभारण्याचा विचार केला, त्याचे मित्र होते तो, त्यांनी सगळ्यांनी मिळून केली मुलांनीच, म्हणजे जेवढे जेवढे पोरं आहेत कॉलनीतले त्यांनी मिळून सगळ्यांनी. तर इथं शौर्य वगैरे तयारी करून खाली गेला होता खेळायला आणि इशूचीच राहिली होती. तर इशूला वाटत होतं माझं होईल का नाही होणार, मा-, मला जाता येणार का नाही खाली काय माहिती, मम्मी मला घेतल्याशिवाय नको जाऊ, मला घेऊनच तुला जायला लागेल रांगोळी काढायला, मी तसं जाऊ देणार नाही अशी बोलत होती. आणि रांगोळी काढताना पण मी मोबाईलवरतीच ठेवला होता, विसरले. आणि जेव्हा मी होळीची पूजा करायला गेले तेव्हा पण मी मोबाईलवरती विसरले.
तर मोबाईलवरती विसरल्यामुळे रांगोळी काढताना पण व्हिडिओ नाही करता आला आणि होलिकाचे पूजन करताना पण व्हिडिओ नाही करता आला. पण इशूनी वरून म्हणजे छोटासा व्हिडिओ केलेला आहे, कारण ती वरतीच होती. ती आलेली पाया पडून परत वरती आली, कारण ती पहिल्यांदाच बघत होती होलिका म्हणजे पूजन. तर ती म्हणली मम्मी मी लॉक पण नव्हता लावला, त्याच्यामुळे मम्मी मी वरूनच बघते. मग ती वरती परत गेली होती आणि तिथनं तिने व्हिडिओ छोटासा काढला आहे माझं पूजा वगैरे करताना. तर एवढं क्लिअर काही दिसत नाही, कारण खूप काळोख होता, अंधारामध्ये एवढं दिसत नाही. आणि कुठंतरी मुलांनी खूप छान केलं, म्हणजे विचार केला का होळी करायची म्हणून, कारण इथं मला माहीत नाही होते का नाही होत होती का नव्हती होत त्याच्या अगोदर होळी, कारण नवीनच आहे एरिया, नवीन बिल्डिंग वगैरे झालेलं आहे इथं, नवीनच एरिया तयार झाला आहे हा. कारण पहिले सगळी शेती होती या बाजूला आणि घरं वगैरे नव्हते एवढे, आणि मराठी फॅमिली खूप कमी आहे इथं, जास्त करून यू पीचेच लोक आहेत, तर त्याच्यामुळे त्यांना माहिती नाही एवढं मराठी म्हणजे कसं करायचं सण साजरे ते. तर मुलांनी खूप छान केलं, म्हणजे लहान मुलांना पण कळतं की आपला कुठला सण कसा साजरा करायचा आहे. आणि चला मी तुम्हाला होळी दाखवते आता. तर ही बघा इथं होलिकाचे पूजन वगैरे चालू चालू आहे. तर मी पण इथं गेली होती, पूजा वगैरे करून आली. तर एवढं क्लिअर काही दिसत नाही आहे, कारण खूप अंधार होता. आणि पूजा झाली, मी वरती आली होती आणि वरनं मग छोटासा व्हिडिओ केला, म्हटलं दाखवूया छोटासा व्हिडिओ होळीचा कसा केली सेलिब्रेट ती. तर बघा ही सगळे जेवढे मुलं आहेत त्यांनी खूप छान काम केलं आहे होळीचं कुठं ना कुठं तरी करून, कारण मुलांना संस्कृती आपली माहिती होते प्रत्येक सणाबद्दल कसा साजरा करत सण, लहानपणच्या आठवणी असतात. तर आमची तर लहानपणी होळी जेव्हा पेटवायची ती दोन दिवस होळी तशीच राहायची, म्हणजे इस्तो असायचा त्याच्यामध्ये, म्हणजे आग जडायची त्याच्यावरती आई पाणी गरम करून आमच्या आंघोळ्या घालायची, खोबरं भाजून त्याच्यामध्ये खायला द्यायची, म्हणजे प्रसाद असायचा एक, रोगराई आपल्या जवळ येत नाही असं म्हणणं असतं त्याचं. तर होळीचं पूजन खूप छान असतं, म्हणजे त्याची राख वगैरे पण लावतात दुसऱ्या दिवशी आणून अंगाला वगैरे पण, कारण थंड झालेली, कारण ती एक अशी खूप छान असते, त्याच्यामध्ये सगळं रोगराई नष्ट होतं म्हणून. तर ही बघा होळी अशा पद्धतीने मुलांनी पेटवली. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करा. तर अशा प्रकारे आमची होळी होळी सेलिब्रेट झालेली आहे. आणि सॉरी मी व्हिडिओ म्हणजे मोबाईल खाली नव्हता नेला, कारण खूप लाज वाटत होती, भरपूर लोक होते तिथं, कारण व्हिडिओ काढायला म्हटलं तर कसं तरी वाटतं अशा ह्याच्यामध्ये. तर खूप छान पद्धतीने सेलिब्रेट केली त्यांनी होळी. तर तुमच्याकडे पण कशी झाली सेलिब्रेशन ते मला सांगा. आणि शौर्य आणि इशू वरूनच बघताय होळीला, आणि इथनं शौर्य माझा दर्शन घेतो, पाया पडतोय खाल. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.